कर्नाटक येथे घडलेल्या घटनेचा शिंदे सेनेच्या वतीनं तीव्र धिक्कार करण्यात आला. कर्नाटक बसेसचा वाहक आणि चालकाला गांधीगिरीने गुलाबपुष्प देऊन असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा देण्यात आला.
कर्नाटकात महाराष्ट्राच्या बसवर हल्ला आणि एस टी चालकाला काळे फासल्याबद्दल गांधीगिरी पद्धतीनं राष्ट्रीय कर्मचारी सेना जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करत कर्नाटक राज्याच्या एस टी बसच्या चालक वाहकांना गुलाब पुष्प देऊन घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. सोलापूर बस स्थानकात शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. कर्नाटक राज्याच्या एस टी बसेसच्या चालक वाहकांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करत या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला.
आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी. या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचा अधिकार असो. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
यावेळी कर्नाटकात यापुढे अशा घटना घडल्यास आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कर्नाटकातील कानडी वेदिका संरक्षण समितीच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या एस टी बसेसला काळं फासलं. चालक वाहकांना मारहाण करून त्यांच्या चेहऱ्याला देखील काळं फासलं. हे अत्यंत चुकीचं आहे. आम्हालाही वेगळ्या पद्धतीनं कर्नाटक सरकारला नुकसान पोहोचवता येऊ शकतं, परंतु आम्ही तसं करणार नाही. यापुढे जर अशा घटना घडल्या तर मात्र नक्कीच वेगळं पाऊल उचलून यापुढे तीव्र आंदोलन करू आणि कर्नाटक सरकारला त्यांचं नुकसान सहन करावं लागेल, त्याची जबाबदारी सर्वस्वी कर्नाटकची राहील, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी दिला.
सोलापूर कर्नाटकच्या जवळ असलेलं आहे. आज आम्ही कर्नाटकात न ज्या गाड्या आलेल्या आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांना फूल देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. जरी तुम्हाला मराठी भाषा येत नसली तरी तुम्ही पोटा पाण्यासाठी इथपर्यंत आलेला आहात, ही जाण आमच्यामध्ये असल्यामुळं आम्ही त्यांचं स्वागत केलं आहे की तुम्ही जाऊन तुमच्या बाकीच्या संघटनेच्या लोकांना सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथे सगळ्याला एकत्र घेऊन जाण्याचं काम होतं आहे. विविध जाती धर्माचे, विविध भाषा प्रांताचे लोक महाराष्ट्रामध्ये गुणागोविंदाने गेल्या कित्येक वर्षापासून आनंदात राहतात. महाराष्ट्र सरकारने सुद्धा या सगळ्या लोकांना सुद्धा ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आणि कालच्या घटनेचा निषेध झाल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागत करून कर्नाटकला एक मेसेज दिला आहे की आम्ही अशा पद्धतीनं कर्मचाऱ्यांना त्रास देणार नाही. ज्यावेळेस गरज असेल तर कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतोय की अशा पद्धतीनं आमच्या कर्मचाऱ्यांवर जर तुम्ही नुकसान करणार असाल, त्यांच्या शरीराला त्रास देणार असाल किंवा त्यांना काळं फासणार असाल तर कर्नाटक सरकारचं आम्ही वेगळ्या पद्धतीनं पण नुकसान करू शकतो. ती ताकद शिवसेनेमध्ये आहे हे संपूर्ण कर्नाटकाला सुद्धा माहीत.
याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे विभागीय अध्यक्ष अमोल शिंदे, सोलापूर आगार अध्यक्ष नाना मस्के, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य शरद काटे, उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे, उपजिल्हाप्रमुख नानासाहेब शिंदे, अक्षय बिद्री, बाळासाहेब बिडकर, ज्ञानेश्वर लामकाने, प्रकाश अवस्थी, करण कोळेकर, सचिन पाटील, महेश मुळे, सोमनाथ पाटील, महावीर नळे, बाळासाहेब मोरे यांच्यासह शिवसैनिकांची उपस्थिती होती.